नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जगामध्ये अजूनही माणुसकी शिल्लक आहे. याचं उदाहरण म्हणजे आपल्या अवतीभोवती ज्या घटना घडत असतात, ह्या घटना नक्कीच माणसाचं जगणं सुंदर करत असतात. अशीच एक माणुसकी जपणारी किंबहुना एक आदर्श उदाहरण ठरावे अशी एक घटना पंचवटीमध्ये घडली. पंचवटी पोलीस स्टेशन ते CDO मेरी या रस्त्यावर याच भागातील चारुशिला शरद भोसले या महिलेची पर्स रस्त्यावर पडली होती. मात्र हे चारुशिलाताई यांच्याही लक्षात आले नाही. मागून येणाऱ्या रेणुकाताई शर्मा आणि अजून दोन महिलांच्या लक्षात ही बाब आली आणि याच रस्त्यावरून जाणाऱ्या सुप्रियाताई भदाने यांच्याही हे लक्षात आल्यानंतर या सर्व महिला एकत्र आल्या आणि यांनी ही पर्स चेक केल्यानंतर या पर्समध्ये लाखो रुपये रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि महत्त्वाचे कागदपत्र होती. ह्या घटनेनंतर ह्या संबंधित महिलांनी तातडीने पंचवटी पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि ही पर्स घेऊन पोलिसांच्या मदतीने पंचवटी पोलीस स्टेशनला पर्स जमा केली. याच दरम्यान आपली पर्स गाळ झाल्याचे चारुशिलाताई भोसले यांच्या लक्षात आले होते आणि पर्स पंचवटी पोलीस स्टेशनला जमा केले असल्याचे त्यांना कोणीतरी सांगितले. यानंतर चारुशिलाताई पंचवटी पोलीस स्टेशनला गेल्या आणि त्यांनी आपली हरवलेली पर्स पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतली. मात्र ह्या घटनेनंतर चारुशिलाताई शरद भोसले यांना आपले अश्रू आवरणे अवघड झाले होते. लाखो रुपयांची रोकड, सोन्याचे दागिने आणि महत्त्वाची कागदपत्रे. मात्र ह्या महिलांनी आपल्याला सापडलेली रस्त्यावरील पर्स जमा करतानाच माणुसकीचं दर्शन घडवलं आहे. रेणुकाताई, सुप्रियाताई आणि अजून दोन्ही महिलांचे सर्वत्र अभिनंदन होते आहे. पोलिसांनी या महिलांनी दाखवलेल्या तत्परतेचं अभिनंदन करत समाजामध्ये माणुसकी शिल्लक असल्याचे यावेळी निदर्शनास आणून दिले. यावेळी चारुशिला शरद भोसले यांनी पर्स मिळाल्यानंतर या सर्व महिलांचे आभार मानत असताना त्या निशब्द झाल्या होत्या. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, पंचवटी. धन्यवाद.
म्हणे चौकीमध्ये जाऊन जमा करून दे.
ॲक्च्युली तो काय म्हटला, कोणी पण एक चला माझ्या बरोबर. यांना काही हिंमत झाली नाही आणि थोडंसं डिस्टन्स मध्येच आहे ते पण, म्हणून मग ते काका होते, त्यांना सांगितलं की तुम्ही फोन करा, बोलावून घ्या, म्हणजे तिथे
नंतर मी गेल्यानंतर, म्हणजे मी गेल्यानंतर सगळे निघून चालले होते. म्हणजे त्यांना कोणाला जाऊ नाही दिलं. तुम्हाला काय म्हणलं, थांबा, थोडा वेळ थांबा.
आणि
थांबलो तर हा असा फायदा झाला की म्हणजे त्यांची
चांगले असतील म्हणून तुम्हाला चांगले लोक
त्याच्यानंतर आम्ही यांना कॅश म्हटलं मोजा, परत कोणतरी म्हणायचं आमचं सोनं होतं, हे होतं, त्यापेक्षा तुमच्या समोर सगळं का.
नमस्कार, मी चारुशिला शरद भोसले. माझी पर्स तारवाला नगर ते हाऊसिंग बोर्डपर्यंत रोकड कॅशसहित, माझ्या काही डॉक्युमेंटसहित रस्त्यात पडली होती. परंतु ह्या भदाने मॅडम, ही दीदी रेणुका, ह्या मावशी, ह्या ताई यांनी प्रामाणिकपणे दोन तीन माणसांशी लढून मला माझी पर्स पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये सापडून दिली. ह्या जगामध्ये माणुसकी असल्याचं सर्वोत्तम उदाहरण ह्या सगळ्या महिलांचं आहे. म्हणजे महिला बघा किती सक्षम, प्रामाणिक आणि चांगल्या आहेत आणि अशा महिलांच्या याच्यावरच ही धरती टिकून आहे. या तुमच्या सगळ्यांचे खूप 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 आभार.
Thank you madam. आज तुमचे पण कर्म खूप चांगले आहेत म्हणून चांगल्या लोकांकडे त्या गोष्टी भेटल्या आणि आज तुम्हाला त्या भेटल्या आहेत. तर खूप खूप
इथल्या पंचवटी पोलीस स्टेशननी पण मला खूप सहकार्य केलं, त्यांचे पण खूप खूप आभार.